धुळे-मालेगाव महामार्गावर पोलिसांनी एक मोठी कारवाई करत गोतस्करीचा प्रयत्न उधळून लावलाय. या कारवाईत तब्बल सहा गोवंशांची कत्तलीपासून सुटका करण्यात आली असून एक झायलो कार जप्त करण्यात आली आहे. अनिकेत मशिदकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं बोरकुंड परिसरातून मालेगाव दिशेनं येणाऱ्या संशयित झायलो वाहनाची तपासणी केली. तपासादरम्यान वाहनात थांबून बांधून ठेवलेली सहा गोवंश जनावरे आढळून आली. या प्रकरणात गोतस्करी करणाऱ्या तस्करांविरोधात संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोरक्षणासाठी पोलिसांचे हे पाऊल कौतुकास्पद ठरत असून स्थानिक नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलंय. गेल्या काही महिन्यांपासून या मार्गावरून गोतस्करीचं प्रमाण प्रकार वाढत असल्यानं पोलिसांनी गस्त वाढवली होती आणि त्याचा परिणाम म्हणून ही मोठी कारवाई हाती लागली आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की गोतस्करी संदर्भात कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याला कळवावी, जेणेकरून जनावरांची अवैध वाहतूक थांबवता येईल. धुळे-मालेगाव महामार्गावरची गोतस्करी उघडकीस, सहा गोवंशांची सुटका आणि पोलिसांची धडाकेबाज कारवाई.